नमस्कार. पीपल्स कलामंच चांदूर रेल्वे, आपल्या सर्वांच्या परिचयाचे हे नाव. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पीपल्स कलामंच उन्हाळी शिबिर आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या चांदूर रेल्वे शहरामध्ये. 5 मे ते 15 मे या 10 दिवसामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं पाहिलं तर पीपल्स कलामंच ही आता एक संस्था राहिली नाही, तर ही एक चळवळ बनलेली आहे.
अमरावतीमध्ये पीपल्स कला मंचच्या वतीनं चिमुकल्यांसाठी उन्हाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यावेळी चिमुकल्यांनी जंगलाचा अभ्यास करत प्राण्यांसाठी जलपात्राची व्यवस्था केली.
मागील 27 वर्षापासून हजारो विद्यार्थ्यांना पीपल्स कलामंचच्या माध्यमातून अनेकांना आपले ध्येय गाठता आले आहे. तर यावर्षी सुद्धा पीपल्स कलामंच हे शिबिर सुरू होत आहे. अनेक पालक विचारतात की पीपल्स कलामंचच्या शिबिरामध्ये तुम्ही नेमकं काय शिकवता? तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि स्टेज डेअरिंग ह्या दोन मुद्द्यांना घेऊन आम्ही या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना विविध खेळ, नाटक, डान्स, त्यामध्ये सिंगिंग, त्यानंतर मातीकाम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निसर्ग ओळख आणि बाहेरच्या जगात वावरताना आपली पर्सनॅलिटी कशी असली पाहिजे, आपल्यामध्ये काय गुण आहेत हे ओळखण्याची कला ही पीपल्स कलामंच आपल्या मुलांना शिकवते. तेव्हा नक्कीच या संधीचा लाभ घ्या. 5 मे ते 15 मे या दरम्यान आपल्या मुलांना नक्कीच या शिबिरामध्ये पाठवा. धन्यवाद.